नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या हक्काच्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. निवडणुकीचे फॉर्म भरायला अवघे काही दिवस राहिलेले आणि अजूनही ऑनलाईनच्या त्रुटीमधून उमेदवार आणि त्यांचे समर्थक बाहेर येताना दिसत नाहीये. तरीही ऑनलाईनमध्ये अनेक लोकांनी फॉर्म भरलेले, परंतु हा फॉर्म भरताना त्रुटी काय काय येतात, माझ्यासारख्यालाही त्याची जी अडचण आली या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि भरलेल्या फॉर्मचे जे नमुने आहेत ते आत्ता माझ्या हातात आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची जी गोष्ट आहे ती महत्त्वाची गोष्ट मी काल ऑनलाईनची जी प्रक्रिया आहे ती जशी मला जमल तशी आपल्याला समजून सांगितलेली आहे, परंतु त्याच्या प्रिंटआउट येताना काही गोष्टी ज्या आहेत त्या कटाक्षाने आपण पाळल्या पाहिजे. त्यातली एक गोष्ट म्हणजे तुम्हाला बाहेरून कोणतंही शपथपत्र करायचं नाही आहे. हो, तुम्हाला बाहेरून कोणतंही शपथपत्र करायचं नाही आहे. संपत्तीच्या विवरणाबरोबर ज्यावेळेस तुम्ही हा शपथपत्राचा फॉर्मॅट त्यातून डाउनलोड करतात त्याच्यावर पाचशे रुपयाचा एक स्टॅम्प लावायचा आहे. आता तुमच्या नगरपालिकेकडे काय नियम असेल तो माहीत नाही, पण जनरल आमच्याकडचा नियम मी सांगतोय. पाचशे रुपयाचा स्टॅम्प लावायचा आहे, तो नोटराईज करून घ्यायचा आहे. दुसरं, महिला उमेदवारांचा दोन नावाच्या एक व्यक्तीचा पाचशेचा स्टॅम्प करायचा आहे आणि तो नोटराईज करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्या संदर्भात कोणत्याही चेंजेस करायचे नाही. नामनिर्देशन पत्राचा जो फॉर्म येतो त्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन जी सगळी माहिती भरता त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात शेवटचा कॉलम जो आहे घोषणापत्राचा तो सगळा यस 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 करायचा आहे. आणि सूचकाचं जे आहे ते तुम्हाला फक्त प्रभाग क्रमांक, विधानसभा मतदारसंघ यादी, भाग क्रमांक, अनुक्रम क्रमांक, स्लॅश स्लॅश स्लॅशमध्ये येतं ते, आणि प्रभागातील यादीचा अनुक्रमांक, असे दोन वेगळे ऑप्शन आहे ते टाकायचे आहे. त्यांची सही या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर हा झाला तुमचा Umedvari arj जो भरतो आपण त्याचा. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण घोषणापत्र करतो यात काही गोष्टी इंटरेस्टिंग आहे. त्यामध्ये तुम्हाला सगळी जी माहिती आहे, तुम्ही ज्या कॅटेगरीसाठी फॉर्म भरतायत, म्हणजे उदाहरणार्थ आम्ही प्रभाग क्रमांक सतरा अ मध्ये फॉर्म भरलेला आहे, तर तो फॉर्म भरत असताना तुम्हाला ब मधला फॉर्म भरता येत नाही, हे बाय डिफॉल्ट आलेलं आहे. I D password ज्यावेळेस उमेदवाराचा आपण जनरेट करतो, ब मधला फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही, बाय डिफॉल्ट केलेला आहे त्यांनी. चार फॉर्म तुम्ही त्या ए कॅटेगरीमध्ये भरू शकतात त्याच्यामध्ये. आणि जो चांगला आणि सुव्यवस्थित भरलेला असेल ऑनलाईनमध्ये तो आपण त्याच्यामध्ये द्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला तपशील व्यक्तिगत माहितीचा विचारता, त्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये ईमेल I डीचा जो ऑप्शन आहे तोही त्यांनी ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर ज्या जागेवर तुम्ही लढताय त्याचा तपशील विचारता, त्यानंतर जातीबाबतचा तपशील विचारता, मतदार यादीतील जो तुमचा तपशील आहे तो विचारता, अपत्यांची संख्या जी आहे ती विचारता, गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपशील आहे तो विचारतो. म्हणजे जी प्रिंटआउट येते त्या प्रिंटआउट सांगतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निरंक जिथं असेल म्हणजे रिकामा रकाना जो ठेवला तो ठेवणं त्यांना चुकीचं आहे. तुम्हाला रिकामा रकाना ठेवता येणार नाहीये, म्हणजे तिथं एन ए लिहा किंवा झिरो लिहा जे असेल ते. त्याच्यानंतर तुम्हाला व्यवसाय कामधंदा याचा जो तपशील आहे तो लिहायचा आहे. याच्यामध्ये तुमचा तपशील अपलोड केल्यानंतर आपल्याला वाटतं तिथं ग्रीन मार्क आलेला आहे, तो ग्रीन मार्क आला की आता पुढचं संपलं, तसं नाहीये. परत त्याच्यावर जायचं आणि तुमच्यावर तुमच्या कुटुंबातले समजा पती पत्नी जे असतील त्याचीही माहिती पूर्ण भरायची. आपल्यावर अवलंबित्व म्हणजे आपल्यावर डिपेंड असलेल्या मुलांचं नाही टाकलं तरी होतं, पण त्याच्यामध्ये तो जो रकाना आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. अनेक उमेदवारांनी फॉर्म भरताना स्वतःची माहिती भरली, ग्रीन टिक आली, पुढे निघून गेले आणि ज्यावेळेस सबमिशनची वेळ येते त्यावेळेस त्यांना लक्षात येतं अरे आपली तर माहिती भरलीच नाही, आपण पत्नी उमेदवार असेल तर, आणि पत्नीची माहिती भरलेली नाही आपण उमेदवार असेल तर, तर अशी चूक जी आहे ती तुम्ही करू नका. त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्नाचा जो तपशील आहे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स रिटर्न्सची माहिती येते, पॅन कार्डची माहिती येते, आपला व आपल्या पती पत्नी जे असतील त्यांचा त्यांची जी माहिती ती भरायची. त्याच्यानंतर तुमच्याकडं असलेली जी संपत्ती आहे त्याची माहिती, त्याच्यातही दोघांची माहिती भरायची, म्हणजे दोघांची माहिती भरायची. याच्यामध्ये आई किंवा वडील यांचा ऑप्शन त्यांनी अजून दिलेला नाहीये. त्याच्यानंतर उमेदवार आणि त्यांच्या पतीचे तीन वर्षाचे जे पती पत्नीचे तीन वर्षाचे जे उत्पन्नाचा तपशील आहे तोही त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भरायचा आहे. जिथं नसेल तिथं झिरो झिरो बाय डिफॉल्ट त्यांचं जे आहे ते येतं. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील तुमच्यावर डिपेंड असलेल्या लोकांची जी आहे ते आपण बाय डिफॉल्ट त्याच्यामध्ये येणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे, तुमच्या नावावर संपत्ती असलेली, मुलांच्या नावावर म्हणजे पत्नीच्या पतीच्या नावावर असलेली संपत्ती जी आहे, मुलांच्या नावावर जे असेल त्याचे जे डिटेल्स आहे ते दोघांचे भरायचे. तिथं तसंच येतंय, तुम्ही ज्यावेळेस एकाची माहिती भरता आणि पुढं निघून जाता तर मागं तुम्हाला तुमच्या पती पत्नीची माहिती जी भरणं आहे तिचा थोडासा त्याच्यामध्ये इश्यू येतोय, तर ती आपण पूर्ण माहिती भरायची. हे बघा, हा फॉर्म जो आहे तो यामध्ये मी त्या पद्धतीने पूर्ण माहिती जी आहे ती ऑनलाईन भरलेली आहे. तो फॉर्म जर तसा नसेल तर तुमचा उमेदवारी अर्ज बादही होऊ शकतो जर एखाद्याने तक्रार केली तर. ही माहिती आपण समजून घेतली पाहिजे. त्यानंतर तुमच्या आणि तुमच्या पती पत्नीच्या नावावर असलेली जी प्रॉपर्टी असेल तिचीही माहिती आपल्याला संपूर्ण भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही घेतलेल्या कर्जांची जी माहिती ती दोघांचीही भरायची. मी दोघांची का सांगतोय, कारण तुम्हाला काहीही करून या दोघांची माहिती देण्याशिवाय पर्याय नाही. कारण आपल्यावर असलेलं लोन किंवा आपल्या पत्नीवर असलेलं लोन याची माहिती ही सगळी सिबिलवर रिफ्लेक्ट होती. तुमच्या विरोधकांना तुम्ही आयतं कोलीत हातात देऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती राहील. त्यानंतर आपल्याला आत्तापर्यंतची जी आपली सगळी परिस्थिती असेल म्हणजे तुमच्या ज्या ऑनलाईन मधले त्यांचे प्रश्न, जंगम मालमत्ता, परकीय गुंतवणूक, फॉरेन इन्व्हेस्टमेंट या सगळ्याची माहिती जी आहे ती संपूर्ण भरायची आहे. गोषवारा पूर्ण भरायचा आहे. जो जी सगळी माहिती आपण भरू बाय डिफॉल्ट ते पुढं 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 ज्यावेळेस जातं त्याच्यामध्ये एक शेवटचा मुद्दा येतो, आपल्याला मागं लढलेली निवडणूक जी आहे ना त्या काळात तुम्ही जाहीर केलेली संपत्ती आहे याची माहिती भरायची. लोक काय करतात, त्यावेळेस आपण किती खर्च केला ती माहिती देतो, ती माहिती द्यायची नाही. त्यानंतर त्या काळात आपल्याला आपल्या जर शासकीय काही रकमा थकलेल्या असतील ती माहिती द्यायची, ती झिरोच येणार प्रत्येकाची. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग विषय घेतलेला आहे मतदारसंघ विकास योजना, पंधरा नंबरचा हा मुद्दा त्यांनी घेतलेला आहे निवडणूक आयोगाने. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या प्रभागाचा विकास कसा करणार याच्याबद्दलचा एक डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर पडताळणीचा एक सोळा नंबरचा विषय आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काही लागणार आहे, कागदपत्रांचा व्हिडिओ आपण केलेला आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा व्हिडिओ केलेला आहे, सूचकाचा व्हिडिओ केलेला आहे आणि आत्ता हा जो फॉर्म आहे उमेदवारी अर्ज आम्ही भरलेला त्याच्याही संदर्भातली माहिती आपल्याला दिलेली आहे. आजचा दिवस आहे, सतरा तारीख आहे, दोन दिवसामध्ये तुम्हाला काहीही करून आपले उमेदवारी अर्ज भरायचे आहे. ऑनलाईन ऑनलाईनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि व्हिडिओ जसाचे तसा मी अपलोड करणार आहे. एडिट याच्यामध्ये करण्याच्या भानगडीत मी पडू शकत नाही, कारण आज आमचाही उमेदवारी अर्ज जो आहे तो भरायचा आहे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.